काढली कंपनीनं. कधी कधी माझ्याकडे विकायला असतात, कधी कधी नसतात बी माझ्याकडे सुद्धा, कारण हे जे ऑनलाईन पैसे बारा आठ दहा दिवसांनी येतात, लय ताप होतो. पण काही काही वेळेला नसतात माझ्याकडे सुद्धा. पण ती तुम्हाला लहान मुलांची पन्नास रुपयावाली लय मजबूत आहे, ही भटूर आहे, टेबलवरनं खाली पडली फुटली खलास पाचशे रुपये गेले. पण हिने मला भरपूर पैसे कमवून दिले. दीपावलीमध्ये मी आकाश कंदील तयार करून विकतो, त्यासाठी याचा वापर करतो. तर पहा, सुरुवात आपण आणखी आता थोडंसं जपान कटिंग पेपर पासून करूया. आता या जपान कटिंग पेपर पासून सुरुवात करत असताना जपानी शिडी कशी तयार करायची. तर मी काय जपानला गेलोय का? नाही. महाराष्ट्र फिरता फिरताच अर्धा म्हातारा झालोय. लय मोठा महाराष्ट्र आहे. सगळा महाराष्ट्र फिरणं म्हणजे दोन जन्म घ्यावा लागतील तेव्हा सगळा महाराष्ट्र फिरणं होईल. पहा, अगदी एक कागद घ्या, थातूर मातुरेची गुंडाळी तयार करा. गुंडाळी रोल लक्षात येत आहे का? इंग्रजीमध्ये रोल. पहा, अगदी बरोबर बरोबर त्याची रोल गुंडाळी तयार करा. एका कागदाची गुंडाळी तयार झाल्यानंतर लगेच दुसऱ्या क्रमांकाला एक दुसरा कुठल्याही कलरचा कागद घ्या. तोही कागद याचप्रमाणे अंदाजे अंतरावर जोडायचा. लक्ष देऊन पहा, घरी गेल्यावर रद्दी कागदापासून शिका, आलं का लक्षात? आणि रद्दी कागदापासून शिकल्यावर रंगीत कागदाचं बनवा. भारताची बी करून दाखवतो, पण आधी जपानी पहा कशी तयार करायची. हाताने त्याला असा दाब द्यायला विसरायचं नाही. लगेच उजव्या हातामध्ये अशी कातर घ्या, एका साईडला असा अंदाजे अंतरावर वरचा भाग तुटणार नाही असा काप घ्या. दीड सेंटीमीटर पट्टीचं माप अंदाजे, इथं काय मी तुम्हाला माप लावलं नाही. दोन्ही साईडचे दोन्ही टोकं ढिल्ले सैल करा, खाली वळवा आणि कात्रीचं लहान टोक आत ठेवून वरचा भाग कट करा. इंग्रजी बाराखडीतलं टी अक्षर माहिती का तुम्हाला? नक्की, म्हणून मराठी मीडियमला विचारलं. इंग्रजी बाराखडीतील टी अक्षराप्रमाणे मधोमध दुमडा. बालमित्रांनो, हे वाक्य का बोललो माहिती का मी? फुकटची किंमत जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही. ज्या वेळेला फुकटची किंमत कळेल त्यावेळेला देशाची प्रगती कुणीही रोखू शकणार नाही. लक्षात येतंय का? मराठी माध्यमचं शिक्षण फुकट आहे, पण इकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळाच आहे. बरोबर आहे ना? हा, बरोबर आहे की नाही? मी कोणाचं नाव वगैरे काय घेत नाही, पण बघण्याचा जो चष्मा आहे, आयना, तो इकडे बघण्याचा वेगळा आहे. लक्षात येत आहे का? मग बाकीचं तुम्ही समजून घ्या. पहा, दोन्ही साईडचे दोन्ही साईडचे दोन्ही टोकं डाव्या आणि उजव्या हाताच्या बोटामध्ये हे पहा हळूहळू वरती आणायची, अशी पूर्ण खेचून घ्या. सुंदर जपानी शिडी, महालक्ष्मी आहे, गणपती, डेकोरेशन करायला पुरलं की नाही? मी म्हणतो नाही धंदा व्यवसाय करणं झालं आपल्या घरासाठी तर फायद्याचं आहे का नाही? याच्यामध्ये ट्विन आणखी एक महत्वाचा मुद्दा, कुणाचा बर्थडे वाढदिवस असेल, अँड्रॉइड मोबाईल प्रत्येकाच्या घरी आहे, आहे की नाही? मस्त पैकी केक कापताना ॲक्शन करून असा फोटो काढायचा, व्हॉट्सअपला टाकून द्यायचा, आहे की नाही? म्हणजे एक आनंद व्यक्त करण्यासाठीही आपल्याला याचा नक्की फायदा होईल. याच्यानंतर बोलल्याप्रमाणे भारताची शिडी, Made in India. पहा, एकावरनं दुसरं प्रॅक्टिकल कसं बनवता येतं हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये काड्या लाकडं घाला, मजबूत टिकाऊ राहील. मी तुमच्या पुढे लाकडं काड्या वगैरे काय नाही आणत, पण वस्तू मात्र डेफिनेटली बनवून दाखवत आहे. पहा, एका कागदाची अशी गुंडाळी तयार झाली रे झाली की लगेच दुसऱ्या क्रमांकाला दुसरा एक आणखी कलरचा कागद घ्या. तोही कागद याचप्रमाणे अंदाजे अंतरावर डकवा आणि याची गुंडाळी करत राहा. फार चमत्कारिक आहे गुंडाळी. बालमित्रांनो, मी कलाकार का झालो, कसा झालो, शिक्षकाशिवाय ज्ञान नाही हे लक्षात ठेवा. तुमच्या आताच्या काळात कसलाही पालक असेल तरी त्याच्याकडे पैसे आहेत. आमची परिस्थिती मजबुरीची होती, गरिबीची होती. आमचे जाधव सर म्हणून असे कार्यक्रम झाले की स्वतः यादी करायची, कोणाकोणाला घ्यायचे रे, उद्या परवा तेरवा मला पैसे आणून द्या, पण तुम्ही शिकाये. आणि खरोखरच बरं का, देव अशा माणसाला काहीच कमी पडू देत नाही. आज ते रिटायर आहेत पण सगळ्या सुखसुविधा आहेत. लक्षात घ्या, आपण कुणाला तरी दिलं तर आपल्याला कुणी नाही कुणी देतं, लक्षात येत आहे का? आणि म्हणून त्यांच्या कृपाआशीर्वादामुळे मी कलाकार झालेलो आहे. हे नाव मी कधीपासून घ्यायला लागलो की ज्या वेळेला माझी विद्यार्थी म्हणून तिथं कार्यक्रमाला गेल्यानंतर त्यांचा जो आनंद होता की नाही, हा माझा विद्यार्थी आहे, मी याला पाठीवर थापा मारायचो, बोलायचो, पण यानं पुस्तक घेतलं, हे शिकला, खरोखरच नाव केलं. त्यावेळेसपासून मी नाव घ्यायला लागलो. म्हणलं किती आनंद आहे बाबा आपल्या शिक्षकांना. आई वडिलानंतर जर जास्त आनंद होत असेल तर तुमचे वर्ग सर मॅडम, बस, बाकी कोणाला आनंद होणार नाही. तर पहा, अगदी आमच्या जाधव सरामुळेच मी कलाकार झालेलो आहे आणि म्हणून त्यांचं नाव मी प्रत्येक ठिकाणी इथून पुढे घ्यायला लागलो. पहा, नाव निघणं हे पैसे देऊन नाव निघत नाही, तर कुठेतरी आपल्याविषयी म्हणजे त्यांची इच्छा आहे, वा माझा विद्यार्थी आहे ही आणि ही शिकला पाहिजे, याला आलं पाहिजे, हा दृष्टिकोन त्यातला महत्त्वाचा आहे. दोन्ही साईडचे दोन्ही टोकं विरुद्ध बाजूने खाली दुमडा. कात्रीचं लहान टोक आत ठेवा, वरचा भाग पूर्णतः कट करा, कापा, सरळ करता. हे टोकं दिसतात की नाही मोकळं, हे हे पहा, असं आतमधलं मोकळं आहे की नाही, याच्यात लाकडं घाला याच्या आकाराची, म्हणजे याला ताटपणा राहतो, उचलून कुठेही मांडता येतं. मी काही इथं लाकडं घालत नाही, पण वस्तू मात्र डेफिनेटली करून दाखवतो. दोन्ही साईडचे दोन्ही टोकं मी तुटक अंतरावर पकडलीत असे दिसतंय सर्वांना, आणि दोन्ही साईडचे टोकं मी तुटक अंतरावरच पकडलेत आणि हळूहळू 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 हळू सावकाश तो वरच्या बाजूला याप्रमाणे खेचून घ्या. झाली की नाही आपली भारताची शिडी तयार? पण आपल्या बाबतीत आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये वाव याव करण्यातच फटायचे, राग येतो मला. शिकलं पाहिजे, नुसतं वाव आणि याव केलं आणि समाधान केलं ते नाही, आपल्याला बनवता येणं, शिकणं, करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि अशा विविध वस्तू आपण बनवायचा. अहो निदान नाही धंदा व्यवसाय करणं झालंय, महालक्ष्मी सण आहे, गणेशोत्सव आहे, दीपावली आहेत की नाही, त्यावेळेला घरच्या घरी डेकोरेशन करता आलं पाहिजे. याच्यानंतर मुलींच्या आवडीचं दाराला लावायचं तोरण कसं बनवायचं पहा. आता हे तुम्ही डिझाईनच्या कात्रीनंही बनवू शकता, साध्या हाताने साध्या कात्रीनंही बनवू शकता. तर पहा तुमच्या समोर मी एक कागद आणि हो डिझाईनच्या कात्रीनं, झिकझॅक कात्रीनं फक्त चपटं कापायचं, रोल कापायचा नाही. तुम्ही हजार रुपयाची जरी कातर घेतली तरी रोल कापला की खराब होणार. लक्षात येत आहे का? त्या कात्रीनं फक्त हे असं चपटं कापायचं. आता समजा तुम्हाला डिझाईनचं तोरण बनवायचे, साध्या कात्रीनं तुम्हाला बनवता येत नाही, मग त्यावेळेला आता ही मोठी आहे, व्यवसायाचीच आहे, पण ही छोटी तुमची लहान मुलांची निघालेली, ही टेबलवरून कुठूनही खाली कशीही पडू द्या, खराब होत नाही. हिची किंमत पन्नासच रुपये, पण चांगली. पहा आपल्याला टिकाऊ आहे, मजबूत आहे. पन्नास रुपयात काय येते आजच्या महागाईच्या काळामध्ये. पहा अगदी कात्रीच्या साह्यानं वक्र वळण घेऊन व्यवस्थित त्याला असं कातरण करायचे. पहा आपण बनवत असलेलं प्रॅक्टिकल हे चांगलं दिसलं पाहिजे. दिसतंय की नाही? तुमच्या समोरासमोर कापतोय की नाही? लोकांचा गैरसमज होत असतो पुन्हा की बाबा ह्या कात्रीनं कापत नाही, असं होतं तसं होतं. कापलं की नाही? कसंही कापा तुम्ही ह्या कात्रीनं, त्याची डिझाईनच तयार होती त्याच्यामध्ये. या कात्रीच्या ह्याच्यामध्ये जी डिझाईन आहे ती डिझाईन याच्यामध्ये निदर्शनास येते. पहा अगदी बाहेरच्या बाजूनं एक दोन असे साधारण काप घ्या. आणि ह्या कात्रीचं आणखी एक वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. ही दिसते छोटी मूर्ती लहान कीर्ती महान. ही ज्या वेळेला पॅक होते, एखाद्या वेळेस नवीन नवीन असते ना, नवी नवी वस्तू कुठली बी ताप देते, बरोबर आहे की नाही? तसं हिने जर ताप दिला तर माग इथं जर लॉक झाली तर मागणं जोर किती दिला तर निघत नाही, आणि जोर द्यायचा नाही. त्यासाठी युक्ती काय करायची माहिती का? पुढचं तोंड फक्त असं धरायचं की लगेच लॉक निघतं. लक्षात आलं का? पहा अगदी छानपैकी म्हणजे ही डिटेल माहिती की बाबा तुम्हाला प्रत्येक शाळेला कलाकार एकदाच भेट देतो, पुन्हा पुन्हा कलाकार येत नाही, म्हणून आलेल्या कलेचा तुम्हाला संधीचा फायदा झाला पाहिजे याच्याकरता समजून सांगतो. हाताने छान त्याला अशी थप्पड मारा, मुस्काडीत मारा, समस्या नाही याची. जिथे उलगडायचा भाग संपला तो एक भाग डाव्या हाताच्या बोटात पकडायचा. अखंड तोरण किती मिनिटात तयार झालं? दोन, राईट. पहा एक ते दोन मिनिटात प्रत्येकी वेळेला आपल्याला हे बनवता आलं पाहिजे. छानपैकी अगदी इकडच्या टोकापासून तिथे नाजूक हात लावायचा आपला आणि छानपैकी उलगडून घेतलं की छानपैकी तुमच्या असं घराला लावायला, दाराला लावायला छान तोरण तयार झालं नाही का? आणि अशा चांगल्या चांगल्या वस्तू जर तुम्हाला बनवता आल्या तर तुमचे आई वडील तुम्हाला मरूस तर मारतील, मारतील ना? कुणाचेही मारणार नाहीत, कौतुक करतील. त्याच्यानंतर कमळाचं फुल कुणालाच आवडत नाही, आहे का नाही? मग बनवायचं शिकायचं. जसं मगाशी तुम्हाला आठवडे सरांनी सांगितलं की बाबा बनवलं पाहिजे, शिकलं पाहिजे शाळेत. आणि शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा लय आवडतं बघा हे, तुमचे गट शिक्षण अधिकारी, तालुका शिक्षण अधिकारी वगैरे जे आहेत ना, हे मी अनुभव सांगतोय. दोन हजार आठ साली प्रमाणपत्र आता सरांनी त्यांच्याकडे दिलं तर परिचय करून द्यायला, तेच प्रमाणपत्र त्यांनी दिलेले आहे. बारा शाळा एकत्र केल्या, किती? बारा. बाल आनंद मेळावा म्हणून केलेला होता. त्याच्यामध्ये मुलांना पंचवीस पंचवीस मुलांचा ग्रुप करून बारा शाळातल्या लेकरांना हे प्रात्यक्षिक डेमो दाखवला होता. मला त्यांनी ते त्या ठिकाणी बोलवलं होतं, मी त्यांच्याकडून मानधन भरपूर घेतलं होतं, कारण मग शिक्षणाधिकारी आहेत म्हणून त्या ठिकाणी पैसे भरपूर मागितले होते, तसे मला माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त दिले. तर लक्षात घ्या, तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी जर शिकलात तर फायद्याचं आहे. तर हे कमळ फुल बनवण्याकरता असाच एक रंगीत कागद दोन गुंडाळी तयार करा. आम्ही भेदभाव करत नाही, ही बारकी शाळा आहे, ही मोठी शाळा आहे, ही तर असं दाखवा तसं दाखवा, कधीच करत नाही. लहान्या शाळेला तेवढंच, मोठ्या शाळेला तेवढंच. दहा हजार पटाच्या शाळेत कार्यक्रम केलेले प्रमाणपत्र आहेत माझ्याकडे पुराव्यासहित, सरांना मॅडमना जरी बघायची असली तरी दहा दहा हजार पटाच्या शाळेत. लक्षात येत आहे का? पण महाराष्ट्रीयन असल्यामुळं खूप लाड करतात. लक्षात येत आहे का? आपल्याकडचे लोक आपला लाड करतात, हे मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. पहा, पूर्ण अगदी एका बाजूला असं अंदाजे अंतरावर व्यवस्थित असं कातरण करायचे. मुलींनो, व्यवसाय करता येतो. हे दहा वीस दहा वीस रुपयाला फुलं पण तयार करून विकले जातात. लक्षात येत आहे का? आणि मुलींना तर ग्राहक मिळवणं आजच्या काळात काहीच अवघड नाही. बचत गट प्रत्येक ठिकाणी आहेत, आहेत की नाही? एका बचत गटात जाहिरात झाली की भरपूर माल खपविता येतो, काय अडचण नाही. पण त्यासाठी तेवढं परिश्रम, मेहनत आपण घेणं गरजेचं आहे. पहा, आता याला डिझाईन आहे का? मग मंत्र मारून करायची का? नाही ना. वा वा वा, अगदी मलाही खूप आनंद वाटतो. ग्रामीण भागातले लेकरं आहेत तुम्ही, पण तरी सुद्धा काय काय ठिकाणी म्हणतात हो मारा ना. काय काय ठिकाणचे ग्रामीण भागातले बी हो म्हणतात, काय काय ठिकाणी शहरातले तर लय म्हणतात, हो मारा मंत्र. लक्षात आलं का? मंत्र मारून जादू टोना काही नसते. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. देवावर श्रद्धा जरूर ठेवा. देव आहे तुमच्या आमच्यात आहे, मानवात आहे, आणि त्यासाठी आपण देवावर श्रद्धा ठेवणं गरजेचं आहे. अंधश्रद्धेच्या बळी पडायचं नाही. इथं डोकं लावा, एक असा हातरुमाल, घरातलं फडकं.